Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तेरा जानेवारी येत्या सोमवारी शाकंभरी पौर्णिमा आहे. शाकंभरी नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. आपण ती नवरात्र म्हणजे बऱ्याच सेवा करत आहोत. तर आता आपल्याला म्हणजे शाकंभरी पौर्णिमेला खूप म्हणजे अतिशय महत्त्वाची आहे. तर आपल्याला शाकंभरी पौर्णिमेला काही महत्त्वाची सेवा करायची आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगते की शाकंभरी देवी कोण होती. आपल्या देशात खूप मोठा दुष्काळ आला होता आणि त्यामुळे लोकांना म्हणजे खायला धान्य मिळत नव्हतं, फळभाज्या मिळत नव्हत्या, लोक भुकेने व्याकुळ होत होते आणि त्यांचा मृत्यू होत होता. शाकंभरी देवी तेथे प्रकट झाली आणि तिच्या शरीरातून फळभाज्या निघाल्या आणि लोकांनी ते फळभाज्या खाल्ल्या आणि अशा पद्धतीने त्यांची तिने भूक भागवली. म्हणून तिला त्या दिवसापासून शाकंभरी देवी असे नाव पडले. कारण शाक म्हणजे भाज्या, भाज्या आणि फळं. यामुळे म्हणजे आपण शाकंभरी देवी म्हणजेच अन्नाची देवी, अन्नपूर्णा देवी. अन्नपूर्णा देवीचा सुद्धा आपल्याला त्या दिवशी अभिषेक करायचा आहे, म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी. रोज केला तर अतिशय उत्तम, पण आपल्याला तेवढा वेळ नाही, तर निदान पौर्णिमेच्या दिवशी तरी अन्नपूर्णा देवीचा अभिषेक करायचा प्रयत्न करा. तिला एखादी तुमच्याकडे वेणी असेल तर वेणी घाला, तिचा सात सात शृंगार करा आणि अशा पद्धतीने छान पद्धतीने तिची पूजा करा. आणि काही आपल्याला म्हणजे पौर्णिमेची सेवा करायची आहे. पौर्णिमा खूप महत्त्वाची असते, महिन्यातनं फक्त एकदा येत असते. आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. परंतु त्यासोबत आता ही जी नवरात्र आहे, नवरात्र खूप महत्त्वाची आहे. नवरात्रीमध्ये आपल्या आई भगवतीची सेवा करण्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. तर आपल्याला शाकंभरी पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आहे. तर त्या दिवशी आपल्याला शाकंभरी मातेची काय सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. शाकंभरी कवच याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आता तुम्ही हे कवच सकाळी, दुपारी, सायंकाळी, रात्री कधीही पठण करू शकता, अगदी तुमच्या वेळेनुसार. आणि त्यानंतर मी तुम्हाला स्क्रीनवर एक मंत्र दिला आहे, तर तो मंत्र तुम्हाला जसा जमेल तसा एक वेळा म्हणा किंवा अकरा वेळा, सोळा वेळा, एकवीस वेळा किंवा त्याची एक माळ जप केला तरी देखील चालेल. ह्या सगळ्या सेवा ज्या मी सांगत आहे त्या सगळ्या सेवा स्त्रियांनी करायच्या आहेत. आणि काही एवढ्या मोठ्या सेवा सांगितल्या आणि मी तुम्हाला अगदी पाच मिनिटात तुमची सेवा होणार आहे. जसा तुम्हाला दिवसभरात वेळ मिळेल तसं करा. माळ जप करायला तुम्हाला सकाळी वेळ मिळाला सकाळी करा. मग तुम्हाला कवच जर दुपारी सायंकाळी वाचताय तसं तसं करा. एका बैठकीत सगळं करायचं असं काही नाही. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्गा सप्तशती हा जो ग्रंथ आहे तो जर म्हणजे बायकांना जर वेळ मिळाला नसेल, मी म्हणजे सात दिवस सांगितलं होतं तेरा तारखेपर्यंत तो पठण करायला त्याचं, तर तुम्हाला नसेल वेळ मिळाला तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्रत्येक महिलांना मी रिक्वेस्ट करते की तुम्ही शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तरी एक दिवस तरी याचा एक पाठ करा. म्हणजे त्यात तेरा अध्याय आहेत तर तेरा अध्याय तुम्ही वाचायचा प्रयत्न करा. तुम्ही वाचून बघा, प्राकृतमध्ये आहे ते, अगदी म्हणजे वाचायला खूप सोपं आहे. तर ते त्याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य नसेल एका बैठकीत तर तुम्ही त्यातले तेरा अध्याय दोन दोन चार चार तुम्ही दिवसभरातनं वाचले तरी देखील चालेल. एका बैठकीत करायचा प्रयत्न करा, पण तुम्हाला वेळ नसेल तर म्हणून मी सांगते की तुम्ही दिवसभरातनं थोडे थोडे अध्याय वाचले, तेरा अध्याय दिवसभरातनं कंप्लीट केले तरी सुद्धा चालेल, पण एक दिवस तेवढं म्हणजे एक पाठ करायचा प्रयत्न करा. तुम्ही तो एक पाठ जर करत नसणार तर तुम्ही शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी नक्की तो पाठ करा. तुम्ही करून बघा, खूप छान तुम्हाला इतके सुंदर तुम्हाला अनुभव येणार आहे. आणि तुम्हाला शक्य होतं सिद्ध कुंजिका स्तोत्र याचं तुम्हाला पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा किंवा अकरा वेळा पठण करायचं आहे. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. आता यातलं तुम्हाला जसं म्हणजे जशी सेवा जमेल तशी तुम्ही सेवा करा. आणि शाकंभरी देवीची आरती येते, तुम्हाला ती गुगलवर मिळून जाईल, तर ती आरती तुम्हाला शक्य होईल तर ती आरती तुम्ही नक्की करा. म्हणजे एक दिवस तरी शाकंभरी देवीची आरती तुम्ही करा. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुंकुमार्चन, कुलदेवीच्या टाकावर, श्रीयंत्रावर किंवा महालक्ष्मीच्या मूर्तीवर, फोटोवर, कुलदेवीच्या फोटोवर किंवा अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचंय. कुंकुमार्चन ही म्हणजे ज्या घरात ज्या स्त्रिया कुंकुमार्चन करतात ना आपल्या कुलदेवीच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर, तर त्या घरात कशाचीच कमी भासत नाही. मी तुम्हाला सांगते, कुंकुमार्चन तुम्ही करून बघा. जर तुम्ही करत नसणार तर तुम्ही नक्की करून बघा आणि याचा अनुभव तुम्ही घ्या. कुंकुमार्चन केल्यानंतर तुमच्या घरात तुम्हाला काय अनुभव येतात, तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय बदल होतात, इतके सुंदर अनुभव येतील म्हणजे पैशांची तुम्हाला कधी कमी भासणारच नाही. आणि लक्ष्मी तर म्हणजे तुमच्या घरातनं कधीही जाणार नाही, कारण लक्ष्मी चंचल असते, ती एका जागी कधी राहत नाही. आज सकाळी ती आली तर सायंकाळी ती आपल्या घरी राहील का याची काही शाश्वती नाही आहे. म्हणून लक्ष्मीला आपल्या घरात कायमस्वरूपी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला तिची उपासना करणं म्हणजे तिची उपासना म्हणजे सगळ्यात मोठी तिची सेवा म्हणजे तिचं कुंकुमार्चन होणं खूप गरजेचं आहे. तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचा नक्की प्रयत्न करा. आणि कुंकुमार्चन कसं करायचं, कुलदेवीच्या टाकावर किंवा लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर किंवा कुलदेवीच्या फोटोवर, आपल्या चॅनलवर खाली व्हिडिओ आहे तर तुम्ही सर्च करू शकता आणि तो व्हिडिओ बघू शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सेवा करायची आहे. आणि ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे हा जो आपल्या कुलस्वामिनी मातेचा मंत्र आहे, नित्यसेवाच्या पुस्तकात दिलेला आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र सुद्धा नित्यसेवाच्या पुस्तकात तुम्हाला मिळून जाईल. तर तिथून तुम्हाला एक माळ याचा जप करायचा किंवा अकरा वेळा सोळा वेळा तरी जप करायचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काहीतरी कमेंट करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करा. कमेंटमध्ये काहीतरी म्हणजे कमेंट करत चला, मला सुद्धा प्रेरणा मिळते. म्हणजे तुमचे कमेंट बघितलं मला खूप बरं वाटतं. एवढीच माहिती मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला जे जे नवीन माझे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लवकरात लवकर दिसतील, म्हणजे नोटिफिकेशन त्याचं तुम्हाला येईल. कारण माझा व्हिडिओचा काय एक पर्टिक्युलर टायमिंग नाही आहे. मी म्हणजे कधी दुपारी कधी सायंकाळी सुद्धा व्हिडिओ टाकते, तर त्यामुळे म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला कळेल की माझा व्हिडिओ आलेला आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.